नमस्कार, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. यंदा मान्सून नियोजित वेळेपेक्षा चार ते पाच दिवस आधीच केरळमध्ये पोहोचणार असल्याची शक्यता आता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर हवामान विभागाने दिलेल्या ताज्या अंदाजानुसार गेल्या काही दिवसापासून वातावरणामध्ये जोरदार बदल होत असल्यामुळे मान्सूनच्या हालचाली अंदमानामध्ये आता दिसायला लागलेली आहेत. हवेचा दाब, समुद्राचं तापमान आणि वाऱ्याची दिशा हे सगळं मान्सून लवकर येणार असं स्पष्टीकरण होत असून यंदा शंभर वर्षातील सगळ्यात उष्ण उन्हाळा चालू असून सध्या अनेक ठिकाणी पंचेचाळीसच्या वर तापमान गेलेले आहे. याच धगधगतेच्या झळांनी भरलेली उष्णता सध्या एवढी वाढलेली आहे की समुद्रातून बाष्पाचं प्रचंड प्रमाण हे वाढलं असून यामुळे मान्सून लवकरच धडकणार आहे. तर हवामान विभागाने सहा जूनच्या आसपास मान्सून केरळमध्ये पोहोचणार असा अंदाज वर्तवलेला असून तसेच हिंदी महासागराचे तापमान तीस अंशाच्या वर गेला असल्यामुळे बाष्पीभवनाचा वेग हा वाढलेला आहे. तर संपूर्ण हे लक्षात घेता मान्सून लवकरच महाराष्ट्रामध्ये पोहोचेल अशी शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाच्या प्रत्येक अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.